आणि सर्व महाविकास आघाडी आणि सर्व शिवप्रेमींच्या वतीने निषेधासाठी या ठिकाणी आणि या शिवसृष्टीच्या जमिनीच्या शुद्धीकरणासाठी सर्वजण जमलेले आहेत. जामनेर तालुक्याचे संकटमोचक यांच्यामुळे काल जामनेर शहरातील तीन लोक हे संकटामध्ये आलेले आहे. आपण भारतीय जनता पार्टीचा एक अजेंडा आहे हिंदुत्वाचा, त्यांचं बेगडी हिंदुत्व किती हे लक्षात घ्या. राम मंदिराच्या बाबतीत अशीच त्यांनी घाई करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला काय दिसलं? राम मंदिराचा पहिल्याच पावसाळ्यामध्ये राम मंदिराचा गाभारा गळायला लागला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून गेला आणि काल या ठिकाणी श्रीकृष्ण जयंती होऊन 4 दिवस होऊन गेले आणि ह्या जयंती होऊन गेल्याच्या नंतर 4 दिवसानंतर तुम्ही दहीहंडीचं आयोजन करताय आणि त्याचाही अपशकून झाला आणि काल जामनेर शहरातले तीन तरुण हे या संकटमोचकामुळे संकटात आले. खरं तर हिंदू संस्कृतीला मध्ये वार आणि तिथीचं खूप महत्व आहे. भगवान श्रीकृष्ण हे सृष्टीचे निर्माते आहेत, ते क्रिएटर पण आहे आणि डिस्ट्रॉयर पण आहे. ते निर्मित पण करतात आणि नष्टही करतात. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी आपण बघितलं असेल तर पूर्ण भारतीय संस्कृतीमध्ये श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी लोक रात्री जागरण करतात आणि त्यानंतर पाळणा हलवून श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतात. आणि त्याच भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलं आहे की हा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तुम्ही संकीर्तन यज्ञाचं आयोजन केलं पाहिजे, परंतु या संकटमोचक गिरीश महाजनांनी संकीर्तन यज्ञाचं आयोजन न करता नर्तनाचं आयोजन या ठिकाणी केलं आणि या तालुक्याला चुकीच्या दिशा, तालुक्यातील तरुणांना चुकीच्या दिशा देण्याचं काम केलंय. त्यामुळे मला एक हिंदू म्हणून विश्वास आहे की जो निर्माण करणारा श्रीकृष्ण आहे, डिस्ट्रॉयर करणारा पण श्रीकृष्ण आहे, तो निश्चितच या विधानसभेला या भारतीय जनता पार्टीला डिस्ट्रॉय 100% करणार आणि करणार. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी ज्या काल अभिनेत्री आलेल्या होत्या, प्रार्थना बेथरे त्यांचं नाव आहे, मी त्या महिलेचं कौतुक करतो. त्यांनी त्यांचं बाई ग पिक्चराचं गाणं लॉन्च करत असताना त्यांनी सांगितलं की या ठिकाणी महाराष्ट्रात मला खूप मोठा जमाव दिसला, खूप मोठा उत्साह या ठिकाणी आहे आणि या ठिकाणचे जवळपास 80% नव्हे तर 100% तरुण हे अविवाहित आहे, असं त्या महिलेने या ठिकाणी बाहेरच्या महिलेने आल्यावर ओळखली. 100% तिने हे खरं ओळखलं की या ठिकाणी त्या अविवाहित आहे, नोकरी नाही म्हणून, छोकरी नाही म्हणूनच ते या ठिकाणी जमलेले आहे. आणि त्याच वेळेला कॅमेरा हा गिरीश महाजनांवर गेला आणि ते मस्त शांतपणे असे हसत होते की मी यांनाच तर उल्लू बनवायचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय, हे या ठिकाणी त्यांनी दाखवून दिले. त्याच वेळेला बाईच्या कानाजवळ एक जण आला आणि त्यांनी सांगितलं की सरांचा खालून निरोप आलेला आहे की आपण या ठिकाणी खूप सुंदर असतात आणि त्या पद्धतीचा हसून आम्हाला या ठिकाणी दाखवा. अशा प्रकारचा हा गलिच्छ प्रकारचा प्रकार या ठिकाणी चालू होता. आपल्या जामनेरची संस्कृती होती. या जामनेर शहरामध्ये पूर्वी दहीहंडी फोडण्यासाठी जामनेरच्याच युवक असायचे. आज तुम्हाला गोविंदा पथक हे बाहेरून मागवावं लागलं. या जामनेरमध्ये पूर्वी आपण जर बघितलं असेल तर त्या ग्राउंडवर मोठमोठ्या कीर्तनांचं आयोजन होत होतं. म्हणजे जामनेरचा तरुण या जामनेरची संस्कृती आणि कला हे हरवत चाललेला आहे आणि याला कारण ही बेरोजगारी आहे. आणि हा सर्व कार्यक्रम कुठे चालतोय, तर हा सर्व कार्यक्रम ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी माय माऊलीला माय, परक्यास परस्त्रीला माय म्हणून संबोधण्यात आलं, त्या शिवसृष्टीच्या जागेवर या ठिकाणी माय माऊल्यांना नाचवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आमदार साहेबांनी केला. या आमदार साहेबांचा, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या या बेगडी हिंदुत्वाचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी विश्वास आहे की ज्या श्रीकृष्णाच्या जयंतीनिमित्ताने त्यांनी हे अघोरी कृत्य केलेले आहे, तेच श्रीकृष्ण या विधानसभेला या तालुक्याची गडी डिस्ट्रॉय केल्याशिवाय राहणार नाही. मी परत एकदा आमदार साहेब आणि भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.